मला काही देणं घेणं नाही. तो तो डोनाल्ड ट्रम्पची जागा घे, काही देणं घेणं नाही, तो वाटी हानीत बस, मला काय देणं घेणं आहे? तू प्युअर येडपट आहे ती, त्यामुळे त्याच्यात पडतच नाही मी. ती नाराज आहे का काय त्याच्याशी अं, मला काय देणं घेणं नाही. तो नाराज राय नको राहू, ती त्यांचा वैयक्तिक अं, सरकार सरकारचा प्रश्न आहे. मी माझ्यामुळं आणि त्याच्यामुळं काय संबंध असण्याचं काही अं, काही कारण नाही. मी आपला साधा माणूस आहे, गरीब मराठ्याचं काम करतोय. अं, माझे काय हातपोरत त्याच्यावर, तो लय मोठा माणूस आहे. त्यामुळे आपलं काय त्यांचा त्यांचा सरकारचा काय प्रश्न आहे, त्यांनी काय बोलावं काय नाही बोलावं तो त्याचा एकट्याचा प्रश्न आहे. त्याला काय ते कुंकडं बरळतं, ते कवाय उठलं सुटलं हे त्याला मीच दिसतो. मग गोरगरीब मराठ्यांचे लेकरं दिसतात, गोरगरिबांच्या लेकरांचं आयुष्याचं कल्याण होणारे आरक्षण ते दिसतं त्याला, दुसरं काहीच दिसत नाही. ते काही उठतं सुटतं आणि कुंकडं बळत, ती प्युअर येडपट आहे ती. त्यामुळे त्याच्यात पडतच नाही मी कधी. तू तिकडं तिकडं काही होय होय नको हो, आम्हाला काही देणं घेणं नाही. तो तो डोनाल्ड ट्रम्पची जागा घे, काही देणं घेणं नाही, तर वाटी हानीत बस, मला काय देणं घेणं आहे तू?